प्रथमं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडिनी चतुर्थी. नवरात्रीच्या चौथ्या रात्री मातेच्या कुष्मांडा देवीच्या स्वरूपात पूजन केले जाते. असे म्हटले जाते की ज्यावेळी सृष्टीच नव्हती त्यावेळी मातेने आपल्या मंद स्मिताने या ब्रह्मांडाची निर्मिती केली. कु म्हणजे थोडी आणि उष्मा म्हणजे ऊर्जा. आपल्या थोड्याशाच मंदस्मिताने म्हणजे आपल्या थोड्याशाच ऊर्जेने मातेने या ब्रह्मांडाची उत्पत्ती केली. त्यामुळे मातेला आदिस्वरूपा या नावाने देखील ओळखले जाते. मातेचे हे आदिस्वरूप संपूर्ण ब्रह्मांडाला स्वतःमध्ये सामावून घेणारे आहे व मातेचे निवासस्थान हे सूर्यलोकात आहे. त्यामुळे मातेची ऊर्जा ही सूर्या समान दैदिप्यमान आहे व मातेच्याच ऊर्जेने हे सर्व ब्रह्मांड प्रकाशित झालेले आहे. माता सिंहावर आरूढ होऊन आपल्या 8 हातांमध्ये विविध अस्त्र धारण केलेली आहे. सिंहावरचा आरूढपण हे मातेची निर्भयता व पराक्रम दर्शवते. तर अष्टभुजांपैकी एक हात अभयमुद्रेत आहे, जो साधकांचे रोग व शोक दूर करणारा असून दुसऱ्या हातामध्ये जपमाला आहे, जी साधकांना सिद्धी व निधी ह्या दोन्ही प्राप्त करून देणारी आहे. नवरात्रीमध्ये ज्या साधकांनी आपली साधना सुरू केलेली असते ते साधक आपल्या पुढील चक्रावरतीच म्हणजे आता अनाहत चक्रावरती आपले ध्यान केंद्रित करतात व आपली आध्यात्मिक प्रगती वाढवतात. मातेला कोहळ्याचा बळी प्रिय आहे. मातेला बळीमध्ये कोहळा दिला जातो व लाल वस्त्र अर्पण केले जाते. ओम देवी कुष्मांडायै नमः असा मातेचा जपमंत्र असून या मंत्राचा जप करून साधक आपली साधना करतो. माता कुष्मांडेच्या साधनेने साधक लौकिक व पारलौकिक जीवनात यशस्वी होतो. त्यामुळे ज्या साधकांना आपल्या जीवनात पारलौकिक उन्नती साधायची आहे त्यांनी मातेच्या या स्वरूपाचे पूजन अवश्य करावे.